असा गुरु केल्यानंतर इथे काही ना काही दिवस घातले पाहिजे, कर्म वर्म धर्म समजून घेतले पाहिजे, तेव्हा आपल्याला मालक रक्षण करील, नाही तर काही करणार नाही मालक. जा बापाला चार पोरं आहे, तीन पोरं रावात, एक पोरग गेला चोऱ्या करायला, तिकडेच काळा पोलिसाची आवली करून दिला. असे तुम्ही आले इकडे तर तुमचं, गेले तर लगेच पोलिसाच्या ताब्यात. काही करा आणि काही राहा. आता कुठवर पण असं एकदा असं मनाला आलं की देवा हे इतके शिष्य झाले, हे पाप करतील, ही पाप बाबाच्या बोडक्यावर नको. जे यांच्याकडून होईल पाप तुम्हाला, पुण्य तुम्हाला करून घेताल तर पुण्य तुम्ही घ्या, न करतील पाप करतील यांची यांची सोय तुम्ही लावा, बाबाकडे काय नको. बाबा निसता तुम्ही सांगितल्याप्रमाणे आता ह्या गळ्यात का माळा घालणं खरं आहे का? हा, कशाला माळी घालायच्या? हा, अरे रे काय म्हणतो, एखाद्यानं भाऊ मारला ते पाप फेडाय करता, एखाद्यानं बायको मारली ते पाप फेडाय करता, एखाद्याने चोऱ्या केल्या ते पाप फेडाय करता, एखाद्यानं घात केले ते पाप फोडाय करता माळी घालायचे. मग याला कोण सादर होणार? तर ते आम्हाला ठाऊक नाही, आम्ही याला आम्हा ते नाही ठाऊक, आम्हाला ठाऊक नाही. आम्हाला एवढं आहे, तुम्ही सांगितलं या लोकांना उपदेश करा, उपदेश करू, माळा घालू, पण घेणं देणं तुमच्या हातात, आमच्या पदरी काही ठेवू नका. म्हणून संकल्प न करता देवाला याचना करतो की देवा यांना चांगल्या रीतीने वागवा आणि लय मोठी फौज तयार तुमची करा, आणि नसेल तुम्हाला क करायची फौज तर यांना बिघडून द्या आणि जाऊन द्या खड्ड्यामध्ये, आणि तुमची होऊ द्या फौज कमी, आम्हाला काय करा. चांगले लोक असतात ही देवाचीच असतात, यांना त्रास दिला तरी देवाचीच, खायला दिली तरी देवाची, उपाशी राहील तरी देवाची. ती नवी नवऱ्या यांना चहा पाणी खायला प्यायला दिली नाही तर चाल होत. असं नवीन माणसाला जर धडपड करावं लागती, जुन्याला काय, जुने तर जुनीच राहते. जुन्यांना इकडं आपल्याकडं पब्लिक वाढायचं करा, जप करा, तप करा.